नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कधी काळचे एकमेकांचे जिवलग मित्र, कधी काळचे एकमेकांच्या पक्षातील एकमेकांचे खंदे समर्थक आज एकमेकांच्या चेहऱ्याकडे देखील बघत नाही आहेत. गोष्ट आहे बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि धनंजय मुंडे यांच्यातले. आता मात्र परिस्थिती बदललेली आहे. मंडळी, एकेकाळी बजरंग सोनवणे यांना पंकजा मुंडे यांच्या विरोधात उभं करत धनंजय मुंडे यांनी आपली ताकद सिद्ध केली होती. पण जसं राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन झालं आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी ही भाजपच्या सोबत गेली, त्यानंतर मात्र परिस्थिती बदलली. तशी परिस्थिती ही बीड जिल्ह्यात देखील बदलली. आपल्याला या फोटोज आणि व्हिडिओजमधनं लक्षात येत असेल की ज्या ठिकाणी बजरंग सोनवणे आणि धनंजय मुंडे हे कधीकाळी एकत्र असायचे आणि त्यांच्यासमोर किंवा विरोधात पंकजा मुंडे असायच्या, आज तीच परिस्थिती उलटी झालेली आहे. आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोनही बहीण भाऊ एकत्र झालेत आणि धनंजय मुंडे यांच्या सोबत असणारे बजरंग सोनवणे हे मात्र एकटे पडल्यात, वेगळे झाल्यात. तर हा जो प्रसंग आहे हा प्रसंग बीडमधल्या या प्रसंगाशी अतिशय बोलका हा प्रसंग आहे. बीडमध्ये एका कार्यक्रमादरम्यान धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे आले होते आणि त्याआधी बीडचे खासदार बजरंग सोनवणे हे देखील त्या कार्यक्रमस्थळी उपस्थित होते. आता बजरंग सोनवणे हे जायला निघाले होते आणि त्याच ठिकाणी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या आलेल्या होत्या. तर हा तो क्षण आहे ज्या वेळेस बजरंग सोनवणे हे निघून चालल्यात आणि पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे तसेच त्यांचा एक सहकारी हे तिघेजण या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी एकमेकांकडे न बघता हा प्रसंग घडलेला आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा.